करवीर पीठाचे श्रीमद जगद्गुरू आद्य शंकराचार्य यांच्या 2536व्या जयंतीनिमित्त गेल्या आठवडाभर शुक्रवार पेठेतील मठात विविध धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सोमवारी रात्री पालखी आणि महाप्रसादानं या जयंती महोत्सवाचा समारोप झाला. श्रीमद जगद्गुरू आद्य शंकराचार्य मठाच्या वतीनं हिंदू धर्म प्रचार आणि प्रसाराचं कार्य केलं जातं. या मठाच्या वतीनं गेले 8 दिवस आद्य शंकराचार्यांच्या जयंतीचं औचित्य साधून विविध धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार झाला. सोमवारी रात्री पालखी सोहळा आणि महाप्रसादानं या जयंती उत्सवाचा समारोप झाला. सुमारे 1000 भाविकांचा पालखी सोहळ्यात सहभाग होता. पीठाचे अध्यक्ष सुरेश कुलकर्णी यांच्या हस्ते पालखी पूजन झालं. डोक्यावर चांदीचा मुकुट परिधान केलेले विद्या नृसिंह भारती आणि गाणगापूरचे महाराज वल्लभानंद सरस्वती या सोहळ्यात सहभागी झाले होते. शाही लवाजम्यात निघालेल्या करवीर पीठाच्या पालखीनं श्री अंबाबाई देवी मंदिराला भेट दिली. यावेळी विद्या नृसिंह भारती आणि पालखीच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती.